घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता मात्र इकडे सगळ्यात महत्त्वाचं सुमित्राचे डोळे उघडण्यामध्ये आता इकडे जानकी आणि ऋषिकेश यशस्वी होणार आहेत. कारण सुमित्रा आत्तापर्यंत एका वेगळ्याच इकडे ऐश्वर्याची विचार करत असते, पण ऐश्वर्या आणि सयाजीरावांचं कारस्थान पद्धतशीररित्या जानकी आणि आता ऋषिकेश ज्या वेळेला सुमित्रा समोर आणतात त्यावेळेला सुमित्रा मी काय केलंय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे आता ऋषिकेश आणि जानकी हे दोघं जण बोलत असताना ऋषिकेश सांगतो, सयाजीरावांनी दुप्पट भाव घेतल्यामुळे सगळा बाजार माल आहे तो पडून राहिलेला आहे आणि बाजार माल पडून राहिल्यामुळे आता त्याला कुणीही गिराईक येत नाहीये आणि गिराईक न आल्यामुळे शेतकरी प्रचंड चिडलेले आहेत, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि या सगळ्यामध्ये सयाजीरावांनी शेतकऱ्यांना सांगितलंय की हे सगळे बाजारभाव मी केलेले आहेत. या सगळ्यामध्ये आता शेतकऱ्यांचं खूपच मोठं नुकसान होणार आहे आणि त्यातच आता सयाजीराव हे खूप मोठा प्लॅनिंग करत जानकी आणि ऋषिकेश यांच्या विरुद्ध सगळ्यांना भडकवत मोर्चा आणतात. मोर्चा आणत असताना सयाजीराव म्हणतात, एक काम करायचं, जानकी आणि ऋषिकेश म्हणजेच ऋषिकेश रणदिवे हे नाव कायमचं बाजार समितीमधून मिटलं गेलं पाहिजे आणि रणदिव्यांची फर्म इथे संपली पाहिजे, हे झालं पाहिजे, आपल्यासाठी हेच महत्त्वाचं आहे. आता सयाजीरावांचा हा कारस्थान इकडे आता सगळ्यांना म्हणजे जानकी आणि ऋषिकेश यांना समजलेलं असतं, समजण्याची बाकी असते सुमित्रा आणि नानांना. तोपर्यंत आता इकडे सयाजीरावांचीच काही माणसं ऋषिकेशच्या इकडे मोर्चा घेऊन जातात, कारण ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये ऋषिकेश आणि जानकी यांचा दोघांना पर्दाफाश करण्यासाठी किंवा या दोघांना रस्त्यावरती आणण्यासाठी आपल्या वडिलांना सांगितलेलं असतं. मग आता आपण पाहिलेलं आहे की जानकीने आपलं सगळं स्त्रीधन देऊन इकडे आता मोर्चाला परतवून लावत ऋषिकेशच्या तोंडाला काळं लावल्यापासून थांबवलेलं आहे आणि हे पाहिलेलं आहे सारंगने. सारंगच्या लक्षामध्ये आलेलं आहे की ऐश्वर्याच्या एका चुकीमुळे आता आपण खूप मोठं नुकसान घडवत आहोत आणि दादा वहिनीला आपल्यामुळे अशी मान खाली झुकवायला लागली तर ऐश्वर्याला खूप आनंद होतो. पण या सगळ्याची सुमित्राला अजूनही काहीही कल्पना नसते. ज्या वेळेला सुमित्राला हे समजणार असतं त्यावेळेला धक्का बसणार असतो. त्यावेळेला शेतकरी म्हणतात, तुम्ही हे तर दागिने देताय पण यापुढे बाजार समितीचं काय? यावरती जानकी सांगते, तेच मी सांगण्याचा प्रयत्न करते, शेतकऱ्यांचं नुकसान मी होऊ देणार नाही आणि माझ्या नवऱ्याची मानहानी पण होऊ देणार नाही. ही पहिली आणि शेवटची वेळ असेल की ज्याच्यामध्ये माझा नवरा बाजार समितीवरती असताना या सगळ्यामध्ये तुमचं नुकसान झालंय. एकतर यामध्ये तुमचं नुकसान होणार नाही किंवा माझा नवरा बाजार समितीची कमिटी सोडेल, असं म्हणत जानकीने खूप मोठा निर्णय घेत सगळे दागिने काढून आता शेतकऱ्यांना दिलेले असतात. आता शेतकरी गेल्यावरती जानकीला ऐश्वर्या म्हणते, बघितलं जानकी वहिनी, तुम्हाला रस्त्यावरती आणायला मला वेळ लागणार नाहीये, कारण या सगळ्यामध्ये आता तुमच्या विरुद्ध वारे वाहायला लागले आहेत. जे शेतकरी ऋषिकेश दादा आणि तुम्हाला डोक्यावरती चढवायचे, तुमच्या लग्नाला अक्षरशः तुमची आरती करायचं बाकी ठेवलं होतं, त्या शेतकऱ्यांना तुमच्या विरुद्ध भडकवून आता मी खूप मोठा गेम केलेला आहे. शेतकरी भडकलेत, घरचे भडकलेत, तुम्ही ना घरचे ना दारचे. यावरती आता इकडे जानकी म्हणते ठीक आहे, पण ऐश्वर्या हे सगळं करताना तू घरातल्या कुरघोडी करून घरातल्या लोकांना आणि बाहेर कुरघोडी करून शेतकऱ्यांना जो त्रास देते आहेस ना तो मला अजिबात आवडत नाहीये. जो काही वाद आहे तो आपल्या घरामध्ये, याची झळ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली तर खबरदार. असं जानकी असताना तिकडे आता लगेचच सारंग येतो आणि सारंग ऐकतो आणि ऐश्वर्या काय चाललंय तुमचं? तुमच्यामुळे आणि तुमच्या वडिलांच्यामुळे आज ही आपल्या कंपनीवरती वेळ आलेली आहे असं म्हणत असतानाच इकडे आता लगेचच ऐश्वर्या म्हणते सारंग काय बोलताय? यावरती जानकी समोरच सारंग बोलायला लागतो, हो ऐश्वर्या, तुम्ही या सगळ्यामध्ये खूप मोठा खूप मोठा गुन्हा केलेला आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या घरच्या कंपनीला धोक्यात टाकलेलं आहे. आज तुमच्यामुळे आज रणदिव्यांचं नाक कापलं गेलंय. यावरती ऐश्वर्या म्हणते काय बोलताय तुम्ही सारंग? सारंग म्हणतो मी योग्य तेच बोलतोय. जर का याआधी म्हणजे याआधी असं कधीही घडलं नव्हतं की आमच्या ऋषिकेश दादा किंवा आमच्या कंपनीबद्दल असं कुणीही इकडे मोर्चा घेऊन आलंय. आणि हे सगळं दादा मला सांगत होता की सयाजीरावांना याच्यात घेऊ नको नाहीतर गोंधळ होईल. ते का म्हणत होता हे आज मला कळलं. वहिनी मला माफ कर, मी मगाशी तुला काहीही बोललो, पण दादा इतका का चिडला हे मला पण कळतंय. मला पण शेतकऱ्यांच्या बद्दल खूप आपुलकी माया आहे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत जे काही चुकीचं घडतंय मी सुद्धा सहन करू शकत नाही. दादा का चिडला होता याचं कारण आत्ता मला कळतंय. वहिनी तुझं बरोबर आहे, आत्ताच्या आत्ता मी त्या कमिटीवरतील सयाजीरावांचं नाव काढून घेतो. आता ऐश्वर्या चिडते, ऐश्वर्या चिडते आणि काय बोलताय सार, का तुम्ही असं करताय? सारंग म्हणतो थांबा, बस झालं, या सगळ्यामध्ये तुम्ही अजून काही बोलू नका. या सगळ्याच्या आधी सुद्धा सयाजीरावांनी आमच्या घरामध्ये खूप काही भांडणं लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आत्ता पण तेच घडतंय. मला ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी काय सांगण्याचा प्रयत्न करत होते हे मला कधी कळलंच नाही. मी या सगळ्याचा विचारच केला नाही, पण आत्ता मला समजतंय की ते दोघंजण मला काय सांगण्याचा प्रयत्न करत होते आणि कशापासून सावध करत होते. यावरती ऐश्वर्या चिडते आणि काय माझ्या वडिलांबद्दल तुम्ही असं बोलताय? यावरती आता सारंग म्हणतो हो, कारण कारण तुमच्या वडिलांनी बाजार समितीचे भाव दुप्पट केल्यामुळे शेतमाल तसाच पडून राहिला आणि शेतमाल पडून राहिल्यामुळे या सगळ्यामध्ये आता शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. पण बाजार समितीच्या मुख्य कमिटीवरती दादा असल्यामुळे सगळा ब्लेम त्याच्यावरती आलाय आणि त्यालाही अशी माफी मागायला लागली. यामुळे रणदिव्यांची फर्म पण धोक्यात येईल, तुमच्यामुळे आमचा बिझनेस बुडेल आणि हे सगळं दादाला नको होतं म्हणून त्यांनी हे केलं, असं म्हणत सारंग चिडतो ऐश्वर्यावरती. आता मग हा सगळा आरडाओरडा चालू असताना सुमित्रा येते आणि काय चाललंय सारंग, तू काय इतका ओरडत आहेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग माझ्यावरती चिडलेत की मी माझ्या वडिलांचं नाव का लावलं. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू मगाशी ऐकूनच घेतलं नाहीस आई, पण आत्ता मी गप्प बसणार नाही, कारण हा वाद घरातला नाहीये, हा वाद चव्हाट्यावरती आलाय. सारंगने ऐश्वर्याच्या सांगण्यावरून सयाजीरावांचं नाव ह्याच्यात टाकलं. नाना जर का इथे असते ना, नानांनी कधीही हे नाव टाकू दिलं नसतं. नाना इथे असते ना तर त्यांनी पण याला विरोधच केला असता, कारण या आधी सुद्धा सयाजीरावांनी आपला माल जाळलाय, कारण बाजार समितीच्या कमिटीवरती त्यांचा भाव मान्य केला नाही. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, तुला काय बोलायचंय? यावरती आता मात्र इकडे आता ऋषिकेश सांगायला लागतो, आज तुला ऐकायलाच लागेल, कारण या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान मी सहन करणार नाही, घरातली नाती मी जपणार नाही आई. जरी कंपनी तुझ्या नावाती असली तरी आज कंपनीचं करोडोचं नुकसान झालंय. यावरती सुमित्रा म्हणते, काय करोडोचं नुकसान आणि ते कसं, असं हे कसं काय घडलं? सुमित्रा आता हादरते. त्यावरती आता ऋषिकेश सगळं कहाणी सांगतो. सयाजीरावांनी भाव दुप्पट केले आणि त्यांनी मला सांगितलं की मी नवीन बायर आणेन, पण सयाजीराव एक वेळा नवीन बायर आणतील आणि एका बायरला जर आपण आज माल विकला तर जुने बायर आपले तुटतील आणि या सगळ्यामध्ये सगळा माल तसाच पडून जाईल. आपले शेतकरी वर्षानुवर्ष माल खितपत ठेवतील आणि आज आपलं करोडोचं नुकसान झालंय. जानकीने तिचं स्त्रीधन दिलंय आणि हे सगळं वाचवलंय. आज आपली कंपनी जानकीने वाचवले. ऐश्वर्या म्हणते, माझ्या वडिलांनी काही नाही केलेलं आहे, त्यांनी भाव दुप्पट लावला पण त्यांचे खरीददार होते ना. यावरती जानकी सांगते, ऐश्वर्या गप्प बस, ज्या गोष्टीतलं समजत नाही ना त्या गोष्टीतलं बोलू नये. वर्षानुवर्ष जे बायर आपल्याकडे आहेत ना त्या बायरला हाताशी धरून आपण हे सगळं माल विकतो आणि पुढल्या वेळेला ते बांधील राहतात, कारण कधी थोडाफार भाव कमी जास्त झाला तरी ते घेतात. पण आज ज्या बायरने दुप्पट भावाने भाव घेतलाय ते उद्या निम्म भावाने मागतील. यावरती सुमित्रा म्हणते, बरोबर बोलते जानकी, ऐश्वर्या तू खूप मोठी चूक केली. जर का ऋषिकेशने सांगितलेलं होतं की तुझ्या वडिलांचं नाव घ्यायचं नाही तर हिंमत कशी झाली तुझी नाव टाकायची? असं म्हणत सुमित्रा आता ऐश्वर्यावरती चिडते. आज तुझ्यामुळे रणदिव्यांच्या कंपनीवरती हे इतकं मोठं गालबोट लागले. आतापर्यंत आम्ही सगळेजण व्यवस्थितपणे बिझनेस करत होतो, कोणाचाही एक पैशाची कधी आम्ही अफरातफर केली नाही, शेतकऱ्यांना कधीही एक पैशाचं नुकसान केलं नाही. भले आपलं नुकसान होऊन शेतकऱ्यांचं भलं करण्याची रणदिव्यांची वृत्ती आहे. सयाजीराव विखे पाटील यांनी आधीसुद्धा आधी सुद्धा या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान करण्याचा विचार केला, पण मला वाटलं होतं की त्यांची मुलगी रणदिव्यांच्या घरामध्ये आल्यावरती तरी ते सुधारतील, पण नाही. आज हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे की त्यांनी हे सगळं तुला हाताशी धरून काम केलेलं आहे आणि बाजार समितीचं नुकसान केलंय. आणि ती ऋषिकेशकडे बघत म्हणते, ऋषिकेश, हे सगळं झालं ना, या सगळ्यामध्ये मी पण तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, कारण चूक कुठेतरी माझी सुद्धा आहे. मी पण या सगळ्यामध्ये अडकले, मी पण या सगळ्यामध्ये आता विचारच केला नाही की हे सगळे गोष्ट कशी घडतीये, त्यामुळे मला वाटते मी चुकले तर मी पण तुमची माफी मागते. जानकी म्हणते, आई तुम्ही माफी मागू नका, तर आत्ताच्या आत्ता आपण तुमचे अधिकार वापरून सयाजीराव विखे पाटील यांना या कमिटीवरून बरखास्त करूया. सारंग म्हणतो, हो, मी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला मदत करायला तयार आहे. आपण सगळ्यांनी मिळून सयाजी काकांचं नाव मागे घेऊया आणि हे कारस्थान इथेच थांबवूया. असं म्हटल्यावरती जानकी, सारंग, ऋषिकेश आणि आता इकडे सुमित्रा हे चौघजण एकत्र येत आता मात्र ऋषिकेश या सगळ्यामध्ये आईला म्हणतो, आई तू खरंच आज खूप चांगला निर्णय घेतलायस, कारण या सगळ्यामध्ये आपल्या आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देणं हाच आपला आपला एकमेव ध्यास असला पाहिजे. आता ऋषिकेश तडक निघतो सयाजीरावांच्या इकडे आणि सयाजीरावांच्या इकडे आल्यावरती ऋषिकेश सयाजीरावांच्या तोंडावरती पेपर फेकतो आणि हे घ्या, सुमित्रा एंटरप्राइजेसच्या या समितीने आता बाजारभावाच्या समितीवरती नयन म्हात्रे यांचं नाव टाकलेलं आहे, तुमचं नाव काढलेलं आहे. सयाजीराव म्हणतात, मी हे मानत नाही. यावरती मग मात्र इकडे आता ऋषिकेश सांगतो, मानत नाही? कसं मानत नाही? कारण स्वतः सुमित्रा रणदिवे यांच्या सहीचे पेपर आहेत. असे पेपर आता मात्र सयाजीरावांच्या तोंडावरती फेकत इकडे ऋषिकेशने खूप मोठा आता उलगडा केल्यावरती सयाजीराव चिडतात आणि हे काय घडलं, आपलाच डाव आपल्यावरती कसा काय उलटला असा विचार करत आता ते खूपच घाबरतात आणि ते ऐश्वर्याला कॉल करतात. ऐश्वर्याला कॉल केल्यावरती ती म्हणते, या जानकी आणि ऋषिकेशनी सगळी सूत्र फिरवलेत, आपण आतापर्यंत या सगळ्यामध्ये त्यांना अडकवण्याचा जो प्लॅन करत होतो त्यांनी तो डाव आपल्यावरतीच उलटवलाय. आता काय करायचं? तुमचं नाव काढलं, इकडे माझी पण पोझिशन गेलेली आहे, नाना आले तर तर मला घराच्या बाहेरच काढतील. सयाजीराव म्हणतात, घाबरू नकोस, काहीतरी करूया. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय करणार, तुम्ही डायरेक्ट भाव वाढवलेत. असं मात्र हे सगळं बोलत असताना तिला आता सुमित्रा ऐकते, सुमित्रा ऐकते आणि तिचं कारस्थान सुमित्रा रंगे हात पकडते. म्हणजे ऐश्वर्याने हे जाणून बुजून केलंय हे सुमित्राला समज. आता चिडलेली सुमित्रा ऐश्वर्याचा हात पिरगळते आणि तिला सांगते, का वागलीस तू असं? म्हणजे आमच्या कंपनीला बदनाम करण्यासाठी हा तुम्ही दोघांनी रचलेला डाव होता आणि मी हे समजलंच नाही. मी ऋषिकेश जानकी यांच्यावरती संशय घेतला. आज तुमच्या या वागण्यामुळे माझा ऋषिकेश दुखावला, माझ्या ऋषिकेशवरती गालबोट लागलं, रणदिव्यांच्या फार्मवरती गालबोट लागलं आणि मी तुझ्या प्लॅनमध्ये अडकले. खबरदार, यापुढे जर का माझ्या माझ्या फार्मवरती, माझ्या कुटुंबावरती तुम्ही दोघांनी मिळून जर का कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला तर आज फक्त वॉर्निंग दिले, आज वॉर्निंग दिले, पण उद्या तुझी हक्कलपट्टी करायला मला वेळ लागणार नाही. जानकी तिकडे उभी असते. शेवटी खऱ्याची जीत झालेली असते. खोट्यावरती खऱ्याची मात करत आता सुमित्राने ऐश्वर्याला वॉर्निंग दिले. आता मात्र सयाजीरावांचं नाव काढून टाकलेलं आहे. इथेच सगळा मॅटर संपत नाही, तर आता नानासाहेब आल्यावरती आता सयाजीला चांगला धडा शिकवत आता पुढे नक्की काय पुढची ॲक्शन घेणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.